ताई, यावेळेस तुम्ही तुमच्या जनतेशी काय आव्हान करणार वोटला घेऊन?
नमस्कार, मी पल्लवी जगताप. येणाऱ्या 15 जानेवारी रोजी आपल्याकडे ठाणे महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षातर्फे एक पॅनल उभं आहे, ज्यामध्ये अ वरती महेंद्र वसंतराव पोंभुर्लेकर हे आहेत, ब मध्ये दिव्या शुभम गोटे आहेत, क मध्ये मी स्वतः पल्लवी शिवा जगताप असणार आहे आणि ड मध्ये सुधीर रामचंद्र भगत हे असणार आहे. तर तुम्ही जेव्हा मतदान करायला जाल तेव्हा तुमच्यासमोर अशा दोन EVM machine असतील, ज्यामध्ये पहिल्या मशीनीमध्ये पांढऱ्या रंगात वरती नाव असेल कोमुर्लेकर महेंद्र वसंतराव, त्याच्यापुढे तुतारीची निशाण असेल, त्याच्या पुढचं बटन तुम्हाला दाबायचं आहे. त्यानंतर गुलाबी रंगामध्ये दिव्या शुभम गोटेंचं नाव असेल, तिथे तुतारीची निशाणी असेल, तिथलं बटन तुम्हाला दाबायचं आहे. नंतर खाली तुम्ही जाल तर पिवळ्या रंगामध्ये पल्लवी शिवा जगताप हे नाव असेल, तिथे तुतारीचं निशाण असेल, त्याच्या बाजूचं बटन तुम्ही दाबणार आहात. नंतर बाजूला एक मशीन असणार आहे, ज्यामध्ये निळ्या रंगामध्ये भगत सुधीर रामचंद्र हे नाव असणार आहे, तुतारीची निशाण असणार आहे, त्याच्या पुढचं बटन तुम्हाला दाबायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा मतदान करायला जाल तेव्हा तुम्हाला 4 मतं ही द्यायची आहे. 4पेक्षा कमी जर तुम्ही मतं दिलीत तर ती मतं तुमची वाया जातील. तर तुम्ही जेव्हा मतदान करायला जाल तर तुम्हाला एका व्यक्तीला 4 मतं ही द्यायची आहेत. धन्यवाद.